सदैव सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेली व सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणाऱ्या संभाजी ब्रिगेड रिसोडच्या तालुका उपाध्यक्षपदी रिसोड येथील समाजसेवक अजय जाधव यांची निवड करण्यात आली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या आदेशाने प्रदेश महासचिव सुभाष बोरकर यांच्या नेतृत्वात व वाशिम जिल्हा अध्यक्ष अर्जुन पाटील यां खरात यांच्या अध्यक्षतेखाली अजय जाधव यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे संतोष चराटे, विनोद खडसे, रुपेश बाजड, विनोद बोडके यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. अजय जाधव यांची संभाजी ब्रिगेडच्या रिसोड तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.